लोकसभेत तुम्हाला 8 जागा, आम्हाला 7 जागा, मग तिथेही ईव्हीएम घोटाळा झाला का? eknathshinde यांचा शरद पवार यांना थेट सवाल. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर विरोधकांनी ईव्हीएमला विरोध करण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीकडून बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया घेतली जावी अशी मागणी सातत्यानं केली जात आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी गावातील गावकऱ्यांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त करत बॅलेट पेपरवर मतदान घेतलं होतं. मात्र पोलिसांनी जमावबंदी लागू केली. आता नुकतंच राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी मारकडवाडीत जाऊन गावकऱ्यांची भेट घेतली. यावरून आता उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी शरद पवारांना थेट सवाल केला आहे. तुम्हाला विजय मिळतो, तुम्हाला जेव्हा जास्त जागा मिळतात तेव्हा ईव्हीएम चांगला असतो, पराभव होतो तेव्हा ईव्हीएम खराब असतो. सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर यंत्रणा चांगली, विरोधात निकाल गेला तर कोर्टावरही आरोप, अशा शब्दात eknathshindeni विरोधकांवर हल्लाबोल केला आहे. यापूर्वीच झारखंड, कर्नाटकात मतदान झालेच, लोकसभेत झालं, प्रियंका गांधीही जिंकल्या, तेव्हा आपण हरतो तेव्हा ईव्हीएम घोटाळा म्हणायचं, जेव्हा जिंकतो तेव्हा बॅलेट पेपरची कोणी मागणी करत नाही. हा दुटप्पीपणा आहे. हा विरोधी पक्षाकडे कोणताही मुद्दा राहिलेला नाही. मी म्हणालो होतो विरोधकांना लाडक्या बहिणीची 4 महिन्यात चीत करेल. सर्व घटकांनी विरोधकांना जागा दाखवली. घरी बसणाऱ्यांना लोक मतदान करत नाहीत, काम करणाऱ्यांना, फील्डवर असणाऱ्यांना मतदान करतात. लोकसभेत 2 लाखाचा फरक असून त्यांना जागा जास्त असून त्यांचे उमेदवार जास्त आले. आम्हाला 17 जागा आणि महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या. हा ईव्हीएम घोटाळा झाला म्हणायचा का? त्यानंतर त्यांनी काही आक्षेप घेतला नाही. मी पवारांचं ऐकत होतो. काँग्रेसने 100पेक्षा जास्त जागा लढवल्या, आम्ही 80 जागा लढवल्या. प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळं गणित आहे. कोणी 1000ने निवडून आला, आमच्यात 8 ते 10 हजार 1200 मतांनी पराभूत झालेत. मग आमच्या 70 जागा आल्या असत्या तेव्हा गहजब झाला असता, असंही eknathshinde यांनी म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे यापूर्वीच झारखंडमध्ये पण देखील मतदान झालं, कर्नाटकमध्ये झालं, लोकसभेत झालं. आता प्रियांका गांधी देखील जिंकल्यात. म्हणजे जेव्हा आपण हरतो तेव्हा ईव्हीएम घोटाळा म्हणायचं आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा मग ईव्हीएमची ऐवजी बॅलेट पेपरची मागणी कुणी करत नाही. हे खरं म्हणजे दुटप्पीपणा आहे. हे खरं म्हणजे विरोधी पक्षाकडे कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही आणि विरोधी पक्षाला या महाराष्ट्रातल्या जनतेने, मी म्हणालो होतो की विरोधी पक्षाला या महाराष्ट्रातली जनता चारी मुंड्या चित करेल. आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सर्व घटकांनी या राज्यातल्या विरोधी पक्षाला त्यांची जागा दाखवली. कारण घरी बसणाऱ्यांना लोक मतदान करत नाहीत, काम करणाऱ्यांना, फील्डवर उतरून काम करणाऱ्यांना लोक मतदान करतात. हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. लोकसभेची आकडेवारी आपण जर पाहिली तर महायुतीला 2,48,12,627 मतं आहेत, म्हणजे 43.55% मतदान झालं आणि आम्हाला जागा मिळाल्या 17 आणि महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख, म्हणजे 2 लाखाचा फरक आहे. आणि त्यांना मिळाली मतं, आम्हाला मिळाली 43.55% आणि महाविकास आघाडीला 43.71%, म्हणजे 0.15-16चा फरक आहे. आणि या पॉइंटमुळे आम्हाला जागा मिळाल्या 17 आणि महाविकास आघाडीला जागा मिळाल्या 31. मग हा ईव्हीएम घोटाळा झाला का म्हणायचा? मग तेव्हा त्यांनी कुठलाही ईव्हीएमच्या बद्दल आक्षेप घेतला नाही. आणि त्यामुळे आज काल मी आदरणीय पवार साहेबांचं देखील ऐकत होतो, त्यावेळेस त्यांनी म्हटलं की शिवसेनेला 79 लाख जागा मतं मिळाली आणि 57 जागा मिळाल्या आणि काँग्रेसला 80 लाख मतं मिळाली आणि त्यांना 16 जागा मिळाल्या. कारण काँग्रेसनी जवळपास 100 पेक्षा जास्त जागा लढवल्या, आम्ही 80 जागा लढवल्या, त्यामुळे कमी जागा लढवल्या आणि त्यांनी जास्त जागा लढवल्या. त्यामुळे शेवटी हे प्रत्येक मतदारसंघ वाईज वेगळं वेगळं गणित आहे. हे किती मार्जिनने कोण निवडून आला, कोण 1000 मतांनी निवडून आला. आता आमच्या 8-10 जागा 1000-1200 मतांनी आम्ही हरलोय, मग त्या निवडून आल्या असत्या तर आमच्या 70 जागा झाल्या असत्या. मग 79-80 लाखामध्ये 70 जागा, मग याच्यावर तर मोठा आक्षेप घेतला असता. परंतु मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगतो, लोकसभेमध्ये शिवसेनेला 73,67,674 मतं मिळाली आणि NCPला 58,51,166 मतं मिळाली. पण आम्हाला मिळाली 73 लाख आणि NCPला मिळाली 58 लाख आणि आम्हाला मिळाल्या 7 जागा, NCPला मिळाल्या 8 जागा. मग तिथे ईव्हीएम घोटाळा झाला का?
हा देखील माझा सवाल आहे. त्यामुळे एवढंच मी या ठिकाणी सांगतो की ईव्हीएम वर आक्षेप घेणं, मग तुम्ही जेव्हा तुम्हाला विजय मिळतो, तुम्हाला जेव्हा जागा जास्त मिळतात त्यावेळेस ईव्हीएम चांगला असतो आणि जिथं जेव्हा पराभव होतो तेव्हा ईव्हीएम खराब असतो. असं या एक फक्त ईव्हीएमवरच नाही आहे, पण सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत प्रत्येक वेळेला विरोधी पक्षाने जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूचा निकाल लागला तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांना चांगलं म्हटलं, ही यंत्रणा चांगली आहे, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगलं आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागला तेव्हा सुप्रीम कोर्टावर देखील आक्षेप घेतला यांनी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.